केली आपली.
त्यांनी सगळे
त्यांनी इमानदारी केलीच नाही ना. त्यांनी
बस का?
बॅटच घेऊन गेले होते मी नाही.
मी ना तुला एक तास
आप्पा आप्पा.
माझी प्रेम बघ.
हो, टाकलं का?
एकच मिनिट.
बडे भाऊ.
एक मिनिट, एक मिनिट. ही माझी
बडे भाऊ.
एक मिनिट.
त्याला काय झालं?
आपला व्हिडिओ.
ते इन्फेक्शन झालं.
त्याचं इन्फेक्शन आता व्यवस्थित आहे ना?
हा.
त्याच्या डोळ्या एवढं झालं.
हम्म. हा, मोठं झालं.
वायर येते.
मी गेल्यावर बघितलं ते घरी, लगेच मग काढून दिलं. मला ते असं माहीत होत नाही ना.
बाई जरा रिमोट
मी अं, सप्ताह होता म्हणून तिथे गेलो.
कुठे आहे त्याचा रिमोट?
हा नाही नाही मी गेलो की मग लगेच ताबडतोब लगेच गाय सात आठ दिवस आधी होतं वाटतं.
बंद करा, स्विच ऑफ.
कौन सा वाला बोल रहा है ये?
थोड़ा ये ऑडियो दे दो Sachin.
Hello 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 hello, सगळे आले का बघा बरं एकदा.
Yes yes.
Camera इधर से लगा है उसका उल्टा. एक मिनट रुक जाओ.
कोणाचं उलट लावलं?
नहीं, सुशील का.
ठीक है.
त्याला आवाज
आवाज डायरेक्ट एम्बियन्स. अरे पण ते फ्रेम उलटी आहे.
नुसतं बोला.
आपाची उलटी आहे ना.
हम्म, त्याचं तेच बरोबर.
जरांगे पाटील लाईव्ह.
आपा को फ्रेमिंग से नहीं, ऑडियो है ना देखना बस.
भाई लिया आपने?
एक साइड चल.
बराच वेळ चालू नाही, याची तर चालू ठेव.
चालू केलं ना.
अरे अरे.
अरे कम करो ना उसको, सोलह चौदह कुछ तो भी.
हा, कमी करायचं.
थोडं आता तुम्ही शांत बसता का?
हाँ, रोल.
थांबा थांबा थांबा.
रोल कसला? थांबा ना जरा.
होते सगळ्याच होते निवांत.
शांत बसा जरा.
होळी ये नाही तर लय शिवाय खाचल बरं.
कपिल, तुम फ्रेम लाइट दिए एक बार. सर निकल भाई, निकल भाई. बस कम करेंगे.
हा, ओके, डन, thank you.
चलो, रोल करना है.
नाही नाही सगळ्याच होतं.
One two three start.
Roll.
Patil साहेब, अ, काय म्हणाल? काल अ, मस्साजोग प्रकरणी कोर्टामध्ये सुनावणी झाली, सगळी माहिती तुमच्यापर्यंत आलीच असेल. काय म्हणाल नेमकं पहिल्या दिवशी काय?
त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचं सांगितलं जाते, पण पोलिसांना सापडत नाही. गेली तीन महिने हे सगळं सुरू आहे.
नाही, ती ती मात्र शोकांतिका आहे, दुर्दैव पण आहे की तपास यंत्रणेला अ, तो एक फरार आरोपी सापडत नाही, एका आरोपीनं मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही. अ, बाकीच्या अ, काही गोष्टीमध्ये तत्पर असतात, परंतु संतोष भैयाच्याबद्दल अ, जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण अ, अ, शंका येते. आणि शंका खोटी पण नाही ना. आता तीन महिने उलटून गेले, त्यांना आरोपीही सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही. दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आत्तापर्यंत नुसती साधी मदत जरी केली, एखादा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तू का केली, अमुक तमुक कुटाने म्हणून त्याला गुतवीत येत. एखाद्याची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेली तरी पण गुन्हे दाखल करतात त्यांना जर करायचे असतील तर. पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या, घरं दिले राहायला, पैसे दिले, त्यांना कुंकड वाटाण पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते. काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारीसुद्धा. काही काही पोलीस शंभर दीडशे जण हे सहारोपी होत होते ते सुद्धा अटके झाले नाही. एवढे येडे जनता नाही, जनतेला सगळं कळतंय. पण आता सुनावणी सुरू झाली, फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार.
त्या काल खोक्याला प्रयागराजमधून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही. दुसरीकडे ते प्रशांत कोरटकर सुद्धा फरार आहे, म्हणजे अजून ते कोर्ट ही कारवाई झाली नाही.
कोर्टाने सतरा तास
या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा हे काम करते असं वाटतं, भेदभाव करतायत का?
भेदभाव करतात.
शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भैयाचे आरोपी सापडत नाहीत, बाकीचे सापडले जाते ताबडतोब. म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो, बाकीच्यांना सूट दिली जाते. कोणीतरी कार्यकर्ता असतो, कोणीतरी पाहुणा असतो, कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो, कोणीतरी भ्रष्टाचारी असतो. म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे, पार्टनरशिप. हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत. म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणारं हे सरकार.
धनंजय देशमुखचा साडू तो खिंडकर, त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, आज त्याला आत्ता तो तो सुद्धा शरण आलेला आहे.
शरण गेलं शरण.
काय हे काय बरं का, मला तर असं वाटतंय परवापासून, म्हणजे मी कालच आपले पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो आंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून ये आणि ते तू महा मी तो, तू महा मी तो असं करायला सुरुवात केलेली, फक्त संतोष भायाच्या मॅटरचं ते लक्ष हटवण्यासाठी. शंभर टक्के हेच करा आता. यायले काही काढायलेत कोणाचं पण, अरे असं एक माणूस सापडणार नाही मग तर कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. हे खेळ खेळायलेत गोट्या खेळल्यासारखं आता.
तुम्ही समर्थन करता त्या मारहाणीचं?
अरे मी तसं नाही म्हणलो, मी आता होत कोणचंच नाही केलं ते करीन होय. यांनी एकामेकाचं काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं, लक्ष हटायचं.
पण मारहाण समर्थनीय नाहीच ना.
अरे मी माराने समर्थन म्हणलोच नाही. मी काय सांगितलं, यांना संतोष भैयाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जातं. हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हा हे त्याचं काढितोय, ते त्याचं काढितोय, ते आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची. मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना, आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं. हे सत्य आहे, खोटं मानू नका. हे काय समर्थन नाही फमर्थन नाही का नाही. आणि आपण कवाच करीत नाही, आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे रावळे आपल्याला कळतच नाही तर लगेच. आपल्याला काय होतं बरं का, मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं. राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्यासारख्याला अडचणी येतात. हा बघ, हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत. तो महा दाखव, मी तो दाखवतो, म्हणजे आता हे दाखव दाखवी सुरू झाले. आता आता त्याने त्याचं दाखवायचं, आता हे येन त्यांचे दाखवते ना. आता बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता ऐकायला येईल, आता हे त्यांचे सापडायला सुरू करते. म्हणजे हे गोट्या खेळल्यासारखा खेळ आहे आता हे.
पण काय उद्देश आहे की दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या आहेत, ज्यांच्यात भांडणं झाले, मारामार झाली, त्यांच्यात पॅचअप बी झालं, ते एकमेकाला बोलत नाहीत बी, एकमेकाच्या विरोधात तक्रारी पण नाही, पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण.
नाही, साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे. धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये येतोय, शंभर टक्के पुरवणी जॉबमध्ये येणार, आणखीन सहा आरोपी सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भोवऱ्यात जाणार आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येत वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात. हे मॅटरची संतोष भैयाच्या यांनी पद्धतशीरपणाने विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी, म्हणतो मी सगळ्यांनी. म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला, मग तो हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आता एकामेकाचं काढणार म्हणल्यावर आता त्यांचे काढले म्हणल्यावर आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार. आता तुमचं कव्हर चालू दे यांना, पार तिकडे हरसूल जेलला सडू द्या, सडवा यांना. पण हे आमच्या प्रकरणाचं काय, सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता.
जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तोच या मारहाणीला मिळाला पाहिजे.
सोडित नाही पाहिजे म्हणतो, इथं हरसूलला सोडून टाका यांना. पण उद्देश आतून आम्हाला तर विचित्र दिसतो, आतून विचित्र उद्देश दिसतोय. कारण हे त्याच्या कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस, आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात. आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का? संतोष भैयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला, आता हेच बघायचं. इथून मागं झोपले होते का? इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय आहेत काय काहीचे, इथून मागं झोपले होते का? आताच नेमके कस काय, एवढाच प्रश्न आहे. समर्थन नाही, आताच नेमकं कस काय? म्हणजे तुम्हाला पावणे दोन वर्ष एका दिवस मी चांगलं, तुम्ही मला चांगलं वाटतं, तर आता तर अचानक कसं काय? एक बघा, हे हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना, आताच कसं काय? इथून मागं नव्हतं हो तुम्हाला माहीत. हे हे शंभर टक्के संतोष भैयाचा प्रकरणाचं यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली.
एकाने काल एक असं एक हे केलं की ठरवून मीडियाला, काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे, त्याच्याकडून बातमी करायला यायची, ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे, असे प्रकार सुरू झाले असं कळत आहे.
नाही, मी मी मीडियाला तर नाव का वाटत नाही आजच नाही, पहिल्यापासून पाहून नाही नाही लोकांना जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळीच असेल ती.
त्याच्याबद्दल तुम्हाला काही लोक म्हणतायत तसं.
पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो, यांनाच लय कंड दिसतोय आता, हे एकामेकाचं काढायला लागले त्याचा अर्थ. गोरगरिबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं. हे बघा, पुन्हा तेच सांगतो तुम्हाला, सामाजिक प्रकरणं यांच्या नादाला लागून आमच्यासारख्यांनी काय करायचं?
हे जर असं ढवळीत राहिले, एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं, याने त्याचं काढायचं, त्याने त्याचं काढायचं, आणि बोलायला गेलं की मग समजा कोणा म्हणणार समर्थन करता काय तुम्ही, म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं. आता संतोष भाई प्रकरण सामाजिक, त्यात हे राजकीय बाबू घुसले मधीच, हा घुसलेत घुसले, आता यांनी हे सुरू केलं. आता लोकांनी हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली, त्याच्या लेकराचे किती हाल, ते महादेव मुंडेचं काय, त्या गीतेमध्ये त्याचं काय, सोमनाथ सूर्यवंशीचं काय, आता ते दे सोडून आणि नुसतं हेच बघायचं. अहो माणूस नाही सापडणार भाऊ, काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडीफार का होईना तक्रार, शागळी, बोलाबोली. आता काय काय साधं चालता चालता बी काय झाले मग ते बी दाखवायला सुरूच करणार आता. म्हणजे हे एकामेकाचं काढणार आहेत. आता असं चित्र आहे आता. आता त्यांनी यांचं काढलं, आता हे त्यांचं काढलं, लगेच त्यांची दुसरी टोळी उठणार, यांचं काढणार. अरे यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा, वेगळं एखादं जेल बांधा, त्यात म्हणजे सा ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे, उलशी एवढं सुद्धा असं वरून छताचं, आणि कायमचं कोंडून टाका. पण हे बघा, जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना की संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, तर तुमच्यासारखे महापापी नाही दुसरे हो.
हे कोण करून घडून आणते असं तुम्हाला वाटतं?
सरकार आणि दुसरं कोण असतं याच्यात? भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार.
बरं, हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असती असं म्हणलं जात होतं, पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला, त्याच्यानंतर झटका, त्यानंतर हलाल, हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत.
मुद्दाम
हे मुद्दामून केलं जातंय का काय, तुमचं काय मत?
लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काय काय विषय काढतात. संतोष भायाचं प्रकरण राहतं, सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं, शेतकऱ्यांचं पाठीमागं राहतंय, लाडक्या बहिणीचं पाठीमागं राहतंय, जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना हे जाणून बुजून पाठीमागं राहतात. त्या औरंग्यान फावरंग्यांमध्ये आणून हे दलिंदर जाऊन कशाला आलं का आणि इकडं तिकडंच मारायचं आणि हाणलं लोकांनी त्याला मस्त कुठलं धरून तर आता काढी ते हे काढा आणि ते काढा आणि काढायचं कसा कसा जायचं आणि काढायची, उगा नुसते लोकांना नदीला देत. निवडून येऊस तर दरवेळेस लोकसभेला वेगळाच येतो कुणीतरी, विधानसभेला वेगळाच आणतात कुणीतरी. आता वेगळाच सापडून आणला महानगरपालिका, आता जिल्हा परिषद आता पुन्हा सापडून आणला तो. लोक लय लोकांना येड्यात काढी देत राहू लय.
पण ते मध्येच परत हलाल आणि झटका आला ना,
ते काय आता
मटण कसं कापायचं याच्यावर चर्चा सुरू झाली.
और काय त्याच्यावर चर्चा इतकी सुरू आहे. म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन उकरून काढलं जाते का काय?
नाही ते झटकन हाला म्हणजे काय हाला नवीन
ते झटक्याचं बकऱ्याचं मटण असतं ना, मटण कोंबडा बकरा, ते झटका आणि हलाल.
जाऊन तिकडे ते जे माहीतच नाही मला, नाही मग मी एका दाखल असं त्या
नाही तर तुमच्या मित्रांनी, कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे.
कोण
राणे.
ते लय विद्वान माणसं आहे, त्यांचं लय अवघड असतं ते ते असलेच असलेच नाव देणार ते, कुठं कुठं कुठे लागण असलेच नाव देत असते ते. त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं असतं.
पाटील.